बातमी आहे बुलढाणा जिल्ह्याची. जळगाव जामोद तालुक्यातील पिंपळगाव काळे येथे शिवजयंतीच्या मिरवणुकीत नाचगाण्यावरून दोन गटात वाद, तर पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत परिस्थिती आणली नियंत्रणात. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यात असलेल्या पिंपळगाव काळे गावात श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त रात्री काढण्यात आलेल्या मिरवणुकीत नाच गाण्याच्या कारणावरून दोन गट आमने सामने आले होते. त्यामुळे तेथे मोठा तणाव निर्माण झाला. मात्र पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. सध्या पिंपळगाव काळे गावात शांतता असून कुठल्याही अफवावर विश्वास न ठेवण्याचे आवाहन पोलीस विभागाकडून करण्यात आले आहे. जगाच्या इतिहासात राजे तर बरेच होऊन गेले, पण स्वतःचा इतिहास घडून स्वतःचे स्वराज्य निर्माण करणारा एकच राजा होऊन गेला, श्री छत्रपती शिवाजी महाराज. त्यामुळे श्री छत्रपती शिवाजी महाराज हे संपूर्ण हिंदुस्थानाचे आराध्य दैवत आहे. पण या शिवबाचे विचार लोकांना कधी कळणार, हा सुजाण जनतेचा लोकप्रश्न.
केवळ गैरसमज पसरलेला आहे असं एकंदर चौकशीवरून समजलेलं आहे आपल्याला नाचण्याच्या कारणावरून. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मोठा इश्यू झालेला नाही. आपलं गाव शांतताप्रिय आहे आणि यापूर्वी सुद्धा आपल्या गावामध्ये कुठलाही शांतता भंगाचा प्रकार झालेला नाही आहे आपल्या माहितीप्रमाणे इतिहासामध्ये. आज सुद्धा केवळ गैरसमज पसरलेले आहेत. तरी गावकऱ्यांनी खूप चांगली साथ दिलेली आहे आणि पोलिसांनी पण तात्काळ हस्तक्षेप करून किरकोळ जे वाद होते ते मिटवलेले आहेत. गावातील वातावरण शांत आहे. तर आपण मला आपल्या सर्वांना विनंती आहे माझ्याकडून, पोलीस प्रशासनाकडून, की आपण सुद्धा गावामध्ये चक्कर मारावा आणि जे कोणी आता बाहेर काही थांबले असतील त्यांना समजून सांगावं की काही प्रकार घडलेला नाही आहे. आपण आपापल्या घरात जा शांतपणे, पोलीस इथे आहेत, काही काळजी नसावी. काही कोणाच्या मनात काही शंका असेल तर मला विचारू शकता तुम्ही.
सर, आमचं म्हणणं असं आहे, अं, दोन चार लोक समजा तुमचे, आम्ही समजा गावातले पाच सहा जण एक चक्कर मारलं तर आपण सगळ्यांना सांगू शकतो भाऊ.
हो, निश्चित निश्चित आपण तुम्ही पंडित साहेब तुमच्यासोबत येईल आपली बीट अंमलदार.
हां, की बा हां की बा घरात थांबा, जसं आता बाहेर निघू नका, सगळं शांत वातावरण आहे, काही वाद नाही आहे, काही नाही आहे कोणाचा.
बरोबर. आता हां दहा वाजे जेवण खाऊन. बरोबर.
चालेल.
हो, येस, बिलकुल. चला, धन्यवाद सर्वांचे. पिंपळगाव काळे गावामध्ये शिवजयंतीची मिरवणूक चालू असताना काही किरकोळ शाब्दिक वाद झाले होते. परिस्थिती शांत आहे. कुठल्याही प्रकारच्या मध्ये अनुचित प्रकार घडलेला नाही आहे. शांतता आहे, कुठल्याही अफवावर विश्वास ठेवायचा नाही. पोलीस इथे तैनात आहेत.